आयपीएलच्या 17व्या हंगामात गौतम गंभीरच्या मेंटरशिपखाली खेळणारी केकेआर भलत्याच फॉर्ममध्ये होती. हंगामातील सुरुवातीचा होम ग्राउंड होम टीम जिंकणार हा ट्रेंड सुरू होता. मात्र केकेआरनं होम ग्राउंडवर होम टीमला आम्ही लोळवणार असा नवा ट्रेंड सुरू केला. केकेआरनं आधी आरसीबीला आणि नंतर दिल्ली कॅपिटल्सचा त्यांच्याच घरात धुव्वा उडवला होता. आता चेन्नई सुपर किंग्सच्या घरात केकेआर घुसणार होती. सुनील नारायण, आंद्रे रसेल, रिंकू सिंह या धडाकेबाज फलंदाजांच्या कळपात आता नवा भिडू अंगक्रिश रघुवंशी दाखल झाला होता. तिकडे CSK मध्ये ऑल is वेल नव्हतं. सलामी जोडी म्हणावी तशी चमकली नव्हती. ऋतुराज कर्णधार झाल्यापासून त्याची बॅट तळपली नव्हती. त्याला डावखऱ्यांचं वावडं आले की काय असं वाटू लागलं होतं. त्यात केकेआरचा मिचेल स्टार्क त्याची वाट लावण्यासाठी बसला होता. मात्र ऋतुराजनं नाणेफेक जिंकली आणि सीएसकेनं अर्धी लढाई तिथंच जिंकली. पहिल्यांदा गोलंदाजी करण्याचा निर्णय तुषार देशपांडेनं पहिल्याच चेंडूवर योग्य ठरवला. त्यानं सॉल्टला बाद करत केकेआरच्या मनसुब्यांमध्ये मिठाचा खडा टाकला. एरवी पॉवर प्लेमध्ये सामन्याच्या टोन सेट करणाऱ्या केकेआरला सीएसकेच्या गोलंदाजांनी सेट केलं होतं. धावांचा पाऊस पाडणाऱ्या सुनील नारायणला पहिल्यांदाच धावांच्या दुष्काळाचा सामना करावा लागला होता. तो 20 चेंडूमध्ये 27 धावा करून बाद झाला. अंगक्रिशनं सीएसकेचं टेन्शन वाढवलं होतं. 18 चेंडूत 24 धावा चोपणाऱ्या या रघुवंशीला राजपूत जडेजानं पॅव्हेलियनचा रस्ता दाखवला. फिरकीला साथ देणाऱ्या खेळपट्टीवर जडेजानं कमाल केली. त्यानं नारायण रघुवंशीसह व्यंकटेश अय्यरची देखील शिकार केली. त्याला देशपांडेनं 3 विकेट्स घेत चांगली साथ दिली. तीक्षणा आणि फास्ट बॉलर कम स्पिनर असलेल्या मुस्तफिजूरनं उत्तम साथ दिली. केकेआरचा कर्णधार श्रेयस अय्यर सोडला तर इथं फलंदाज तग धरू शकले नाही. अय्यरनं सुद्धा मोठी नाही पण 34 धावांची खेळी केली. केकेआरनं सीएसके समोर 137 धावांचं आव्हान ठेवलं. होम ग्राउंडवर सीएसकेसाठी हे आव्हान फार तोकडं होतं, कारण ग्राउंडवर दव पडलं होतं आणि आता गोलंदाजी करणं सोपं होतं. त्यात कर्णधार ऋतुराज गायकवाडला लो स्कोरिंग सामन्याचं गणित पक्क माहिती असल्यानं तो खेळपट्टीवर ठाण मांडून बसला होता. त्याच्या अवतीभोवती येणाऱ्या फलंदाजांनी रनरेट वाढवण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. डॅरेल मिचेलने 18 चेंडूत 25 तर शिवम दुबेनं 19 चेंडूमध्ये 28 धावा ठोकल्या. ऋतुराजनं 28 चेंडूमध्ये 67 धावांनी नाबाद खेळी करत एक एंड सेफ करून ठेवला होता. अखेर विजयाची औपचारिकता पूर्ण करण्यासाठी धोनीला मैदानावर यावं लागलं. मात्र अवघ्या 3 धावांसाठी आलेल्या धोनीनं एकेरी डाव घेत चाहत्यांची थोडी चेष्टाच केली. अखेर ऋतुराजनं विजयी चौकार मारत आता आपण सीएसकेचा कर्णधार आहे हे दाखवून दिलं. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला देखील कमेंट करून नक्की कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.